माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजकीय आणि वैयक्तिक आयुष्याबद्दल अनेक आरोप करत वादळ निर्माण करणाऱ्या त्यांच्याच पत्नी Karuna Munde शर्मा. धनंजय मुंडेंच्या विरोधात कोणतंही प्रकरण असलं तरी Karuna Munde त्यावरती भाष्य करताना पाहायला मिळतात. नुकताच दिवाळीला त्यांनी एक व्हिडिओ देखील पोस्ट करत धनंजय मुंडेंमुळे अनेकांची घरं अंधारात असल्याचं म्हटलं होतं.
धनंजय मुंडेला विचारा की तुमचे मुलाबाळांनी दिवाळी साजरी केली का? तुमची बायकोने दिवाळी साजरी केली का? तुमच्या घरामध्ये मुलाबाळांनी दिये लावले का? फटाके फोडले का? आणि माझ्या माझी आई माझ्याकडून छीनली आणि माझ्या मुलाबाळाकडून त्यांची आई छीनली. आज आम आज धनंजय मुंडेच्या स्वतःच्या घरामध्ये अंधेरा आहे आणि आमच्या घरामध्ये काय, धनंजय मुंडेचे मुळे आज धनंजय मुंडेचे घाण कर्तव्यामुळे आज खूप घरामध्ये अंधेरा आहे.
अशा प्रकारे अनेकदा करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंविरोधात भाष्य केलं, पण आज चक्क त्यांनी आपल्या नवऱ्याचं कौतुक केल्याचं पाहायला मिळालं. त्याचं झालं असं की बीड येथे झालेल्या ओबीसींच्या महाएल्गार सभेत मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या भाषणात गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारस धनंजय मुंडे हेच आहेत, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी त्यांनी काम करावं असं त्यांनी म्हटलं होतं. यावरून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असतानाच धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांना उद्देशून अंगावर आले तर शिंगावर घ्या असं आवाहन आपल्या भाषणातून केलं होतं. यावर Karuna Munde यांनी हिंमत असेल तर मला शिंगावर घ्या असं चॅलेंजही दिलं होतं. ओबीसी मेळावा आणि त्यातील धनंजय मुंडे यांच्या भाषणानंतर Karuna Munde यांच्यातील संघर्ष चिघळला होता. विशेषतः Karuna Munde अधिक आक्रमक झाल्या होत्या. छगन भुजबळ यांनी गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारस म्हणून धनंजय मुंडे यांचं नाव घेतल्यानं नव्या वादाला तोंड फुटलं होतं. आणि आता आज याच विषयावरून Karuna Munde यांनी भाष्य करत चक्क धनंजय मुंडे यांचं कौतुक केलंय. त्यांच्या राजकीय संघर्षाचे आपण साक्षीदार आहोत. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस दरम्यान धनंजय मुंडे यांनी जो संघर्ष केला त्यात मी देखील होते असं Karuna Munde यावेळी म्हणाल्या. Karuna Munde म्हणाल्या, छगन भुजबळ यांनी शंभर टक्के सत्य सांगितलं आहे. राजकारणामध्ये पोटचा वारस नसून तो विचारांचा वारस असतो आणि आज धनंजय मुंडे यांनी सिद्ध करून दाखवलं. घरामध्ये वाद झाला होता, मात्र धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडेंसारखं तळागाळामध्ये जाऊन स्वतःचं व्यक्तित्व निर्माण केलं. गोपीनाथ मुंडे यांनी जसं जनतेमध्ये जाऊन आपलं स्थान निर्माण केलं तसंच धनंजय मुंडे यांनीही केलं. गोपीनाथराव मुंडे साहेबांचा खरा राजकीय वारस हे धनंजय मुंडेच आहेत आणि त्यांची सून म्हणून मी सुद्धा. मी प्रॉपर्टी विकून माझं मंगळसूत्र गहाण ठेवून या संघर्षामध्ये सहभागी झाले होते, असे गौरवोद्गार Karuna Munde यांनी काढले. एवढंच नाही, पंकजा मुंडेंना हरवण्यामध्ये भाजपचा हात होता. त्यामध्ये पंकजा मुंडे यांचं खच्चीकरण झालं. त्यावेळी पंकजाताई डिप्रेशनमध्ये गेल्या होत्या. त्यावेळी एक भाऊ म्हणून त्यांनी आपलं कर्तव्य पार पाडलं.
दोघा बहीण भावांनी एकत्र मंत्रिपदाची शपथ घेतली. धनंजय मुंडे यांचा आणि माझा काही वाद नाही, त्यांच्या वृत्तीचा आणि माझा वाद आहे. पंकजाताई आज जरी म्हणाल्या की मी वारसदार आहे मुंडे साहेबांची, तर नाही, धनंजय मुंडे हेच खरे वारसदार आहेत, याचा पुनरुच्चार Karuna Munde यांनी केला. एकूणच धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक झालेल्या Karuna Munde यांनी अचानक नवऱ्याचं कौतुक केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.